मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत नवोदय गणित सरळ व्याज स्वाध्याय सराव संच चौदा पॉईंट दोन. प्रश्न पहिला, दर साल दर शेकडा आठ दराने किती मुद्दलाचे सरळ व्याजाने चार वर्षात रुपये सहा हजार सहाशे होतील? या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत मित्रांनो. आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण मांडूया की आपल्याला दर साल दर शेकडा आठ दराने किती मुद्दलाचे, म्हणजे आपल्याला मुद्दल या ठिकाणी शोधायचे मित्रांनो. तर मुद्दल शोधत असताना या ठिकाणी आपल्याला रास आणि कालावधी दिलेला आहे, बरोबर आहे. सहा हजार सहाशे म्हणजे ही रास आहे, या ठिकाणी दर दिलेला आहे. तर आपल्याला जे सरळ व्याजाचं सूत्र आहे ते जर वापरून उदाहरण सोडायचे असतील तर आपल्याला किमान चार पैकी तीन गोष्टी माहिती असणं गरजेचे आहे. मात्र या ठिकाणी फक्त आपल्याला व्याजाचा दर आणि मुदत दोनच गोष्टी मिळालेल्या आहेत. येथे मुद्दल पण माहित नाही आणि सरळ व्याज पण माहित नाही आपल्याला. त्यामुळं आपण सरळ व्याज हे सूत्र न वापरता वेगळ्या पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं आहे. ते कसं बघूया. बघा, दर साल दर शेकडा आठ दर म्हणजेच, याचा अर्थ आपण थोडक्यात समजून घ्या. दर साल दर शेकडा आठ दर म्हणजे शेकडा म्हणजे शंभर, म्हणजे शंभर रुपयावर एका वर्षाचे व्याज आठ रुपये याप्रमाणे आकारणी केली जाते. म्हणजे शंभर रुपये ही मुद्दल आपण या ठिकाणी समजणार आहोत. बघा पुढे, तर एका वर्षासाठी जर आठ रुपये असेल तर चार वर्षासाठी चार गुणिले आठ म्हणजे आठ चौक बत्तीस रुपये आपल्याला या ठिकाणी सरळ व्याज मिळणार आहे. म्हणजे मुद्दल किती आहे तर शंभर रुपये, व्याज किती मिळालं बत्तीस रुपये. म्हणजे यावरून शंभर रुपये मुद्दलाची चार वर्षाची रास, रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज, म्हणजे शंभर अधिक हे बत्तीस, एकशे बत्तीस रुपये रास होते. आता आपल्याला दुसरी रास या ठिकाणी दिलेली आहे सहा हजार सहाशे. यावरून आपण बघा पी मुद्दलाची, आता सहा हजार सहाशे ही जी रास आहे ह्या राशीची जी मुद्दल आहे ती आपण पी समजूया. पी या मुद्दलाची चार वर्षाची रास सहा हजार सहाशे मानून एक समीकरण आपण मांडू शकतो. बघा या ठिकाणी मुद्दल आणि रास यांचं समीकरण गुणोत्तर हे नेहमी स्थिर असतं, मुद्दल भागीला रास बरोबर मुद्दल भागीला रास. तर पहिल्या ठिकाणी जी मुद्दल आहे ती शंभर रुपये आपण समजूया. शंभर रुपये मुद्दलाची चार वर्षाची रास एकशे बत्तीस रुपये होते. त्या पद्धतीने आपण या ठिकाणी मांडणी करूया. बघा शंभर रुपयावरती आपल्याला एकशे बत्तीस रुपये मिळतात, तर पी रुपयावरती सहा हजार सहाशे मिळतील. म्हणजे पी म्हणजे मुद्दल या ठिकाणी आपल्याला शोधायचे आहे, बरोबर आहे. आता आपण पुढे जाऊया. बघा या ठिकाणी सहा हजार सहाशे या ठिकाणी भागाकारामध्ये आहे, इकडे आल्यानंतर त्यांचा तिरपा गुणाकार होईल. बघा शंभर गुणिला सहा हजार सहाशे आणि भागीला एकशे पस्तीस आहे त्या पद्धतीने राहतील. बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आता उदाहरण सोडवायचं आहे. बघा सहा हजार सहाशे आणि एकशे बत्तीस यांचा भागाकार आपण केला तर बघा आपल्याला मिळते पन्नास या ठिकाणी भागाकार येतोय त्यांचा, कारण या ठिकाणी जर आपण बत्तीस एकशे बत्तीस ला जर पाच ने गुणलं तर आपल्याला सहाशे साठ हे उत्तर मिळते आणि एकशे राहिलेला शून्य त्या पद्धतीने ठेवलेला आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर मिळालेलं आहे पन्नास. शंभर गुणिला पन्नास बरोबर पी, पी म्हणजेच मुद्दल. यांचा जर गुणाकार केला आपण तर उत्तर मिळते आपल्याला पाच हजार. पी बरोबर पाच हजार आणि पी काय मानलेलं आहे आपण तर मुद्दल मानलेली, आपल्याला शोधायची होती मुद्दल शोधायची होती. तर या ठिकाणी पी हे आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये दिसतं, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. मित्रांनो तुम्हाला उदाहरण समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला मग आपण याचप्रमाणे पुढील उदाहरण सोडवूया. बघा पुढचे गणित आहे, एका माणसाने दर साल दर शेकडा दहा दराने तीन हजार रुपये दोन वर्षासाठी सरळ व्याजाने बँकेत ठेवले. दोन वर्षानंतर त्याला परत मिळणारी रक्कम किती असेल? पर्याय दिलेले आहे ए बी सी डी, यापैकी एक पर्याय आपलं उत्तर आहे. सरळ आणि सोपं उदाहरण आहे. दिलेल्या गोष्टी लिहून घेऊया स्पष्टीकरणामध्ये. बघा इथे मुद्दल तीन हजार, व्याजाचा दर दहा टक्के आणि मुदत आहे दोन वर्ष. आता चौथी गोष्ट काढायची म्हणजे सरळ व्याज काढायचे आपल्याला आणि दोन वर्षांनी परत मिळणारी रक्कम, एकूण रक्कम म्हणजे काय रास. सरळ व्याज माहित झाल्यानंतर आपण रास काढू शकतो, कारण रास बरोबर सूत्र आपल्याला सर्वांना माहिती आहे, मुद्दल अधिक व्याज, याला आपण एकत्रितरित्या काय म्हणतो, रास म्हणत असतो. तर आता आपण सरळ व्याजाचं सूत्र या ठिकाणी वापरायचं आहे. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत भागीला शेकडा म्हणजे शंभर. दिलेल्या सूत्रामध्ये आपण किंमत ठेवूया. बघा सरळ व्याज म्हणजे मुद्दल तीन हजार बरोबर आहे, त्यानंतर व्याजाचा दर या ठिकाणी दहा टक्के आहे तो ठेवला आणि मुदत म्हणजे कालावधी दोन वर्ष आहे भागीला शंभर. बघा एक दोन एक आणि दोन हे शून्य कट झाले, या ठिकाणी आलेले तीस गुणिला दहा गुणिला दोन, तीस दहा तीनशे गुणिला दोन, तीनशे आणि गुणिला दोन म्हटल्यानंतर किती राहतं शिल्लक, तीन दोन्ही सहा, सहाशे हे सरळ व्याज या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहे. आता सहाशे सरळ व्याज या मुद्दलमध्ये मिळवूया. रास काढायची, मुद्दल अधिक व्याज तीन हजार अधिक सहाशे बरोबर तीन हजार सहाशे ही आपल्याला मिळणारी रक्कम असेल. मिळणारी रक्कम तीन हजार सहाशे पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला दिसते, म्हणजे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. तुम्ही उत्तरामध्ये पर्याय क्रमांक डी असलेला पर्यायाला गोल करायचा आहे. मित्रांनो उदाहरण समजत असेल तर मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. आता पुढे बघा प्रश्न क्रमांक तिसरा, दर साल दर शेकडा किती दराने रुपये तीन हजार सहाशे पन्नास चे सरळ व्याज तीन वर्षांनी एक हजार तीनशे चौदा रुपये होईल. बघा दिलेल्या गोष्टी काय काय आहेत, पर्यायामध्ये उत्तर शोधायचं आहे, दर शोधायचा आहे, शेकडा दर आपल्या या ठिकाणी जो आहे तो शोधायचा आहे मित्रांनो.
दर शोधत असताना स्पष्टीकरणामध्ये दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वात प्रथम नमूद करून घ्यायच्या आहेत. तर दिलेलं काय, मुद्दल दिलेली आहे तीन हजार सहाशे पन्नास येथे लिहूया. व्याजाचा दर आपल्याला माहीत नाही म्हणजे द हा दर समजूया आणि मुदत किंवा कालावधी तीन वर्षाचा आहे आणि सरळ व्याज पण दिलेलं आहे एक हजार तीनशे चौदा रुपये सरळ व्याज आहे. या सर्व गोष्टी आपण सूत्रामध्ये मांडूया. सूत्र सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत भागिले शंभर. या ठिकाणी सरळ व्याज आपण लिहूया तीन हजार एक हजार तीनशे चौदा सॉरी त्या ठिकाणी मुद्दल आहे तीन हजार सहाशे पन्नास. दर शोधायचा आहे, दर आपण द समजलेला आहे म्हणून या ठिकाणी दराच्या ऐवजी द लिहूया आणि मुदत ही तीन वर्षे आहे तर मुदत तीन वर्षे लिहूया, भागीला शेकडा म्हणजे शंभर लिहिलेला आहे, बरोबर आहे. तर आता आपण पुढे उदाहरण सोडूया. बघा या ठिकाणी जर आपण उदाहरण सोडवलं तर एक शंभर या ठिकाणी छेदामध्ये आहे म्हणजे भागाकारामध्ये आहे, त्यांचं बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला घेऊन गेलो तर त्यांचा गुणाकार होईल, कारण भागाकाराची विरुद्ध क्रिया गुणाकार आहे. या शंभरने या ठिकाणी गुणाकारामध्ये आणले आपण त्याला आणि या ठिकाणी शिल्लक राहिलेले तीन हजार सहाशे पन्नास गुणिला दर गुणिला तीन म्हणजे तीन हजार सहाशे पन्नास गुणिला तीन हे तसेच ठेवूया आणि गुणिला दर. आता हे दोघं या ठिकाणी गुणाकारामध्ये आहे, गुणाकाराची विरुद्ध क्रिया भागाकार होईल म्हणजेच आपण असं लिहू शकतो दर बरोबर तीन एक हजार तीनशे चौदा गुणिला शंभर भागिला तीनशे पन्नास गुणिला तीन. तर या ठिकाणी आपण जर क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर आपलं अशा लक्षात येईल. बघा या ठिकाणी तीन एक तीन, तीन चौक बारा म्हणजे यांचा गुणाकार आपण भागाकार करूया, तीन चौक बारा आजचा या ठिकाणी एक राहिलेला आहे. आता पुन्हा तीन त्रिक नऊ आपल्या लक्षात येईल, तीन त्रिक नऊ आणि या ठिकाणी दोन शिल्लक राहतील म्हणजे दोन आणि चार झाले चोवीस, तीन आठ चोवीस म्हणजे बघा चारशे अडतीस आपण या ठिकाणी काटाकाटी केलेली आहे. चारशे अडतीस गुणेला या ठिकाणी हे जे तीनशे पन्नास आहेत तर तीनशे पन्नास मधील एक शून्य या ठिकाणी कट केला म्हणजे आता शंभरातले फक्त दहा राहिले, तीनशे अडतीस गुणेला दहा भागीला तीनशे पासष्ट यांचा आपण या ठिकाणी पुढे जर गुणाकार केला तर अशा पद्धतीने आपल्याला दहा ही पाचने भाज्य संख्या आहे आणि तीनशे पासष्टला सुद्धा पाचने भाग जातो कारण या ठिकाणी एकक स्थानी पाच आहे. तीनशे पासष्ट भागीला पाच जर केलं तर आपल्याला काय येतो बघा पाच साते पस्तीस या ठिकाणी सात आपल्याला मिळत असतात आणि एक शिल्लक राहिला म्हणजे पाच त्रिक पंधरा, तर हे त्र्याहत्तर आपल्याला भागायला मिळाले आणि पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. राहिलेल्या संख्यांची मांडणी पुढे केली आपण बघा बरोबर तीनशे अडतीस गुणिला दोन भागिले या ठिकाणी त्र्याहत्तर आहे. तर आता आपण या ठिकाणी जर या दोघांचा गुणाकार केला तर बघा <clears throat> अशा पद्धतीने तीन त्र्याहत्तर गुणेला आपण जर या ठिकाणी सहा केले तर आपल्याला या ठिकाणी जो उत्तर मिळतं चारशे अडतीस मिळतं. बघा त्र्याहत्तरचा पाढा किंवा त्र्याहत्तर गुणेला सहा जर आपण केलं, कारण आपलं या ठिकाणी लॉजिक वापरू शकतो. त्र्याहत्तरला जर तीन ने गुणलं तर नऊ भेटेल, एकक स्थानी आठ कुठे येतात तर त्र्याहत्तर तीनला जर आपण सहा ने गुणलं तर एकक स्थानी आठ येतात, म्हणून त्र्याहत्तर गुणेला सहा करून बघावं लागेल, कारण त्र्याहत्तर ही मूळ संख्या आहे, याची आणखी आपण अवयव काढू शकत नाही, त्यामुळे त्र्याहत्तरचा पाढाच आपल्याला तयार करणं आहे. तर संपूर्ण पाढा तयार केल्यापेक्षा बेस्ट आपण काय करायचं, एक एक अंकाने गुणत चालायचं आणि आपल्या एकक स्थानचा अंक मिळतो का बघायचं. तर त्र्याहत्तर गुणिले सहा जर केलं तर साईन त्रिक अठरा, अठराला फक्त आपण या ठिकाणी आठ लिहायचे आहेत, एक या ठिकाणी काय जाणार आहे हातचा जाणार आहे, आणि सहा सात बेचाळीस आणि एक त्रेचाळीस, तर असे त्रेचाळीस लिहिले तर चारशे अडतीस आपल्या या ठिकाणी मिळतात. म्हणजे त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर सहा चारशे अडतीस, म्हणजे शिल्लक राहिले सहा गुणिले दोन. आपण पुढे त्याची काय केली आहे मांडणी केलेली आहे, सहा दुने बारा, म्हणजे व्याजाचा दर हा आपल्याला या ठिकाणी किती मिळालेला आहे बारा टक्के मिळालेला आहे. आपल्याला पर्याय क्रमांक सी हे बारा टक्के मध्ये दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. बघा मित्रांनो, या पद्धतीने सरळ व्याज या सूत्राचा वापर करून आपण आपल्याला तीन गोष्टी जर माहिती असतील तर चौथी गोष्ट आपण सहज मिळवू शकतो. पुढचा प्रश्न आहे बघा, एका रकमेची सरळ व्याजाने रक्कम दिलेली नाही, पाच वर्षात दुप्पट होते तर व्याजाचा दर दर साल किती आहे? पर्याय क्रमांक दिलेले आहेत वीस, दहा, पाच आणि पन्नास. बघा या प्रकारच्या उदाहरणासाठी मागील स्वाध्यायामध्ये एक ट्रिक मी तुम्हाला सांगितली होती आणि अशी उदाहरणे ट्रिकच्या सहाय्याने सोडवायची आहेत. सिंपल ट्रिक आहे. जर दाम दुप्पट काढायची असेल आपल्याला, दाम दुप्पट काढत असताना एकतर आपल्याला दर शोधायचा असतो किंवा मुदत शोधायची असते. जर दर शोधायचा असेल तर दिलेल्या मुदतीला मुदतीने शंभरला भागायचा आहे. बघा या पद्धतीने नेहमी लक्षात ठेवायचं आपल्याला, दामदुप्पट रकमेचा कालावधी किंवा मुदत काढायची असेल तर शंभर भागीला दर करायचा आहे या ठिकाणी, आणि जर दामदुप्पट रकमेचा दर काढायचा असेल तर शंभर भागीला मुदत करायचा आहे. त्यानुसार शंभर भागीला मुदत या ठिकाणी पाच वर्षे आहे, म्हणजे शंभर भागीला पाच, पाच एक पाच, पाच दुने दहा, पाच शून्य शून्य किंवा वीसा पंच शंभर असं आपण सरळ सांगतो. म्हणजे या ठिकाणी व्याजाचा दर हा वीस टक्के आहे. पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. बघा प्रश्न पाचवा, एका ठराविक रकमेचे एका ठराविक दराने चार वर्षाचे सरळ व्याज एकशे साठ रुपये, त्याच्या दुप्पट रकमेवर त्याच दराने दोन वर्षाचे सरळ व्याज काढा. बघा या ठिकाणी व्याजाचा दर सारखा आहे, बरोबर आहे, फक्त या ठिकाणी काय दिलेलं आहे रक्कम बदललेली आहे आणि कालावधी बदललेला आहे. बघा हे उदाहरण आपण अतिशय सोप्या पद्धतीने समजून घेऊया. या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत ऐंशी, एकशे साठ, दोनशे चाळीस आणि तीनशे वीस. तर बघा याचं स्पष्टीकरण या पद्धतीने मांडता येईल. चार वर्षाचे सरळ व्याज बरोबर किती आहे एकशे साठ रुपये आहे. यावरून आपण एका वर्षाचं सरळ व्याज काढायचं. एका वर्षाचं सरळ व्याज काढलं की आपण पुढे जाऊ शकतो. बघा एका वर्षाचे सरळ व्याज म्हणजे एकशे साठ भागीला चार बरोबर किती मिळतात आपल्याला तर चाळीस रुपये हे एका वर्षाचं सरळ व्याज आपल्याला मिळालेलं आहे. यावरून दोन वर्षाचं सरळ व्याज काढूया, कारण आपल्याला उत्तरामध्ये दोन वर्षाचं सरळ व्याज काढायचं आहे. तर दोन वर्षाचं सरळ व्याज काढत असताना चाळीस गुणिला दोन किंवा दोन गुणिला चाळीस केल्यास आपल्याला ऐंशी रुपये हे झालं दोन वर्षाचं सरळ व्याज. परंतु या ठिकाणी प्रश्न जर बारकाईने वाचला तर दोन वर्षाच्या सरळ व्याजामध्ये रक्कम काय केली दुप्पट केलेली आहे, तर व्याजाचा दर स्थिर आहे. जर व्याजाचा दर स्थिर असताना सरळ व्याज हे मुद्दलाच्या समप्रमाणात बदलते. जर मुद्दल बदललं त्या पद्धतीने सरळ व्याज बदलते, जर व्याजाचा दर स्थिर असेल तर. म्हणजे या ठिकाणी मुद्दल दुप्पट झालेली आहे, मुद्दल दुप्पट झाल्यास व्याज देखील दुप्पट होते. या ठिकाणी बघा ऐंशी ची दुप्पट आपल्याला काढावे लागेल. ऐंशी ची दुप्पट किती होते तर एकशे साठ रुपये होते. म्हणजे पर्याय क्रमांक बी आपल्याला एकशे साठ रुपये दर्शवतं. म्हणजे या प्रश्नाचं एकूण उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकशे साठ रुपये. जर आपण लॉजिक जरी बघितलं तर चार वर्षाचे सरळ व्याज एकशे साठ आहे, कालावधी कमी केला आणि मुद्दल दुप्पट केली म्हणजे व्याजामध्ये काही फरक पडणार नाही. एकशे साठ रुपये हे त्याचं अचूक उत्तर आहे. बघा मित्रांनो, आणखी पुढे जाऊया आपण. पुढचा जो पर्याय आहे तो कोणता आहे तर प्रश्न सहावा आपण सोडवूया. पाचशे रुपयांचे काही दराने दर माहीत नाही, दोन वर्षाचे सरळ व्याज रुपये शंभर येते, त्याच मुद्दलाचे त्याच दराने पाच वर्षाचे सरळ व्याज किती? पर्याय दिलेला आहे एकशे दहा, एकशे पन्नास, दोनशे पन्नास आणि तीनशे रुपये. बघा याचं स्पष्टीकरण मांडूया आपण. तर दोन वर्षाचे सरळ व्याज किती मिळालं आपल्याला? शंभर रुपये मिळालेले. यावरून आपण म्हणू शकतो एका वर्षात सरळ व्याज किती मिळणार आहे? पन्नास रुपये मिळणार आहे. एका वर्षाचं सरळ व्याज पन्नास रुपये येणार आहे. पाच वर्षात सरळ व्याज काढायचं आहे, मुद्दल तोच आहे, बरोबर आहे, व्याजाचा दरही तो आहे, म्हणजे पाच वर्षाचे सरळ व्याज बरोबर पाच गुणिले पन्नास, उत्तर येणार आहे दोनशे पन्नास. म्हणजे अचूक उत्तर दोनशे पन्नास आहे. पर्यायामध्ये दोनशे पन्नास हे आपला पर्याय क्रमांक सी दर्शवते, म्हणजे ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. अशा पद्धतीने या ठिकाणी दोन वर्षाचे सरळ व्याजावरून एका वर्षात सरळ व्याज काढलं, मग त्यावरून आपण पुन्हा पाच दहा दिलेल्या वर्षात सरळ व्याज हे शोधू शकतो. फक्त लक्षात ठेवायचं आहे की मुद्दल त्या ठिकाणी सारखीच असली पाहिजे आणि व्याजाचा दर सुद्धा स्थिर असायला हवा. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, उपयुक्त वाटत असतील तर मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील, काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करा. प्रश्न सातवा या सराव संचामधील शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. एक हजार दोनशे हे आठ टक्के वार्षिक साधारण व्याजावर आठ महिन्यांसाठी कर्ज घेतले, ते परत करण्यासाठी किती रक्कम आठ महिन्यानंतर द्यावी लागेल? बघा मित्रांनो, अतिशय सोपा असा हा प्रश्न आहे. पर्याय दिले चौसष्ट, एक हजार दोनशे चौसष्ट, एक हजार एकशे छत्तीस आणि एक हजार नऊशे अडुसष्ट. या ठिकाणी आपण मांडणी करूया स्पष्टीकरणामध्ये. मुद्दल एक हजार दोनशे, व्याजाचा दर आहे बघा आठ टक्के आणि मुदत या ठिकाणी थोडीशी वेगळी दिलेली आहे. मुदत ही आठ महिने दिलेली आहे आणि व्याजाचा दर मात्र हा कशामध्ये आहे तर वार्षिक आहे, वर्षामध्ये दिलेला आहे. मग आपल्याला हे आठ महिन्याचं रूपांतर वर्षांमध्ये करावं लागेल. आपल्याला माहिती आहे एका वर्षाचे बारा महिने असतात, मग आठ महिन्याचं रूपांतर वर्षात जर करायचं असेल तर आठ छेदात बारा करावं लागेल. ह्या आठचे बारा भागापैकी आठ भाग आपण घेतलेले आहेत, म्हणजे आठ अंश छेद बारा आता ते वर्षामध्ये रूपांतरित झालेले आहे, कारण सूत्रात आपलं वर्ष नमूद करायचं असतं. बघा सरळ व्याज शोधायचं आहे आणि सरळ व्याजानंतर परत करावयाची रक्कम म्हणजे रास मुद्दल अधिक व्याज आपण या ठिकाणी शोधणार आहोत. तर बघा या ठिकाणी सूत्र वापरूया. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत भागिला शंभर, म्हणजे सरळ व्याज या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. तर एक हजार दोनशे आपली काय मुद्दल आहे, व्याजाचा दर आठ आहे तसा लिहूया. मुदत मात्र आपल्याला आठ छेद बारा अशी लिहावं लागणार आहे. हे त्रिपा म्हणजे छेदामध्ये बारा आहेत. तर या ठिकाणी आपण जर सोडवलं बघा, एक शून्य एक शून्य हे दोन शून्य या ठिकाणी कट झाले आणि या ठिकाणी फक्त बारा शिल्लक राहिले. हे छेदात बारा आहे म्हणजे बारा एक बारा, बारा एक बारा हे या ठिकाणी कट झाले. शिल्लक राहिलेली रक्कम आहे आठ गुणिला आठ, सरळ व्याज बरोबर आठ गुणिला आठ, आठ आठ चौसष्ट रुपये हे आठ महिन्यासाठी आपल्याला सरळ व्याज म्हणून द्यावं लागणार आहे. मग आपल्याला रास शोधायची आहे, परत करावयाची रक्कम म्हणजे रास मुद्दल अधिक व्याज. मुद्दल या ठिकाणी एक हजार दोनशे अधिक चौसष्ट रुपये म्हणजे एक हजार दोनशे चौसष्ट रुपये आपल्याला परत करावे लागेल आठ महिन्यानंतर. आणि परत करावयाची रक्कम पर्याय क्रमांक आपल्याला बी सांगतो, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, आवडल्यास लाईक करा, उपयुक्त वाटल्यास मित्रांना शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्स करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अधिक व्हिडिओसाठी शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.